लक्ष देण्यात आलं नाही. आता या वेगवेगळ्या समाजांना, या घटकांना, तरुणांना विशेषतः नोकरी धंद्यामध्ये छोटे मोठे ज्या निधी देण्याचा जो आहे कार्यक्रम, मी मागे सांगितलं होतं की पंचवीस वर्षामध्ये ओबीसीला पंचवीसशे कोटी आणि तीन वर्षामध्ये त्या मराठा समाजाला आपण पंचवीस हजार कोटी रुपये दिले. त्यातलं एक उदाहरण म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हा हे आपलं जे आहे बजेट आहे, बजेटचे कागद आहेत सगळे. आणि या बजेटमध्ये जर आपण पाहिलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये चेक करून ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे, माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधली दुसरी एक प्रत आहे, maharashtra राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये, इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत, इथे पाच कोटी रुपये इतरांना सुद्धा. तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे हे असता कामा नये ना. उलट हा समाज जो आहे, मी मीटिंगमध्ये सांगितलं की चोपन्न टक्के हा समाज एकोणीसशे एकतीस पासून मांडण्यात आलेला आहे त्यावेळच्या जाती गणनाप्रमाणे, आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना ह्या चोपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. हे चोपन्न टक्के आहे, वीस टक्के दलित आणि आदिवासी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, तेरा टक्के आणि सात टक्के, चौऱ्याहत्तर टक्के झाले. तीन टक्के हा निश्चितपणे ब्राह्मण समाज असणार, सत्याहत्तर टक्के झाले.
त्याच्यानंतर मग जैन आहेत, इतर जे आहेत वगैरे वगैरे, आणि मग उरलेला जो आहे हा मराठा समाज आहे. आता किती आहे काय आहे तो तुम्ही तुम्ही विचार करा. आमचं म्हणणं असं आहे की ह्या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये देता, काय चाललंय काय म्हटलं हे बघा तुम्ही. तर हा एक प्रश्न जेव्हा मी आज मांडला पण ते म्हणाले की नाही काय हे सगळं सुधारितरित्या जे आहे परत एकदा मांडणी करून त्या, कारण आमचे जे आहेत काहीतरी वीस बावीस छोट्या छोट्या कंपन्या आहेत, म्हणजे ओबीसी महामंडळ आणि त्याच्या अंतर्गत आहे. ओबीसी महामंडळाला आले तरच पैसे खाली येतील ना, तर तिथे पाच कोटी आहेत, खाली काय येणार, काहीच येणार. त्याच्यानंतर अजूनही जे आहे परत पुन्हा मागणी आम्ही केली की जिल्हा वसतिगृह, मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह जिल्ह्यामध्ये आणि विभागीय प्रादेशिक जे कार्यालय आहेत या ओबीसी डिपार्टमेंटची, त्यांना जागा देण्याचा प्रस्ताव अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण झालेला नाही, त्याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे. आणि मग या महाज्योतीमधील जे मंडळ आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी जे संचालक मंडळ पाहिजे, त्यांना पूर्ण स्टाफ दिलेला नाही आहे अजून महाज्योतीला. आणि या इतर मागासवर्गीय हे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला स्टाफ दिलेला नाही अजून पूर्ण, तो स्टाफ ताबडतोब द्या. त्याच्यानंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे, परंतु शासनाच्या रिपोर्टप्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली, फक्त नऊ टक्के, म्हणजे backlog आहे. backlog आता बघा किती आहे, टू थर्ड बॅक backlog आहे, वन थर्ड फक्त जागा भरल्या, टू थर्ड backlog आहे. त्याचा मागोवा घ्या. आरक्षण जेव्हा आपण मागतो नोकरी धंद्यामध्ये याच्यात त्याच्यात, त्यामुळे हा पण backlog, एवढा backlog आहे, हा भरा. मध्ये आम्ही जे मागे दलित समाजाचा आदिवासी समाज असा ड्राईव्ह घेतला होता की प्रत्येक ठिकाणी किती आहेत, आणि मग त्या त्याप्रमाणे निर्णय केले होते आम्ही की अगोदर या हा backlog भरा. तसं आमचं म्हणणं आहे की या ओबीसीचा backlog तर भरा, हा एक आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर आता आम्ही कोर्टामध्ये जे आहेत वेगवेगळ्या ह्या ज्या आमच्या जाती आहेत तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती तर शक्य नाही, पण त्यातल्या काही प्रमुख जातींकडून जे आहेत आम्ही त्यांच्या संघटनांकडून आम्ही रीट जे आहे हे high court मध्ये काही दाखल केले, काही आज सुद्धा दाखल होतील, आज मेन्शन सुद्धा करणार असं मला वकिलांनी सांगितलं. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे, त्यांचा मी एका रीटवरती आहे. अखिल अहिर समाज सुवर्णकार संस्था त्यांच्या नावाने एक आमचं ॲफिडेविट गेलं आहे. कुणबी सेनेच्या नावाने एक ॲफिडेविट गेलेलं आहे. एक माळी समाज महासंघाच्या वतीने एक ॲफिडेविट करतो. एक समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते हे पदाधिकारी सदानंद मंडलिक यांच्या नावानं, असे चार पाच जे आहेत रीट जे आहेत हे आम्ही दाखल करतो आहोत. आणि याच्यामध्ये जे आम्ही ताबडतोब काही ना काहीतरी आम्हाला सवलत मिळालं पाहिजे, याच्यामधून काय म्हणतात सवलत मिळाली पाहिजे किंवा निर्णय झाला पाहिजे लवकरात लवकर. याचं कारण असं आहे की दोन तारखेला तो जी आर निघाला, जो वादग्रस्त जी आर असं मी म्हणतो आता. दहा तारखेला हे विभागीय आयुक्तांचं पत्रक सगळ्यांना गेलं, विशेषतः कोणाला गेलंय ते marathwada मध्ये, आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबद्दल, आणि मग ते वेगवेगळे जे आहे तुमचे जे आहे ते शासन क्रमांक वगैरे पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत. आणि पुढे जे आहेत मोठे पत्रक तुम्हाला मी देतो, ते मराठा आंदोलनात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे, ते सगळं ठीक आहे, ते करा तुम्ही.
पण विशेष म्हणजे marathwada मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये, म्हणजे आता दोन तारीख झाली, शासन निर्णयान्वये मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे. दोन तारखेला निघाला, आता ताबडतोब दहा तारखेला त्यांचं म्हणणं आता वाटप करून टाका पालकमंत्र्यांनी तिकडे पाहू शकता. या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे त्या त्या ठिकाणी की आतापर्यंत चार पाच आत्महत्या दुर्दैवाने त्या विभागात झाल्या. अकरा सप्टेंबरला भरत कराड रेणापूर तालुक्यातील या तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे म्हणून आपलं जीवन संपवलं. चौदा सप्टेंबरला गोरख नारायण देवडकर त्याच कारणावरून त्यांनी आत्महत्या केली. त्याच दिवशी हा नाथापूर गावातील आहे, बीड जिल्ह्यातील, आणि त्याच दिवशी नागनाथ कांगणे महालिंगी तालुका कंधार याने आत्महत्या केली. आणि पंधरा सप्टेंबरला धनंजय नाथा गोरे हस्तपोखरी तालुका अंबड यांनी आत्महत्या केली. माझी एक तर सगळ्यांना विनंती आहे समाजाला, ओबीसी समाजाला, भटक्या विमुक्त, कृपया या आत्महत्या करू नका. आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो आहोत.